चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा तालुक्यातल्या कापणगाव येथे महामार्गावर ट्रकनं रिक्षाला जोरदार धडक दिली आहे. प्रवाशी रिक्षामधील सहा जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर आणि एक किरकोळ जखमी झाला आहे. प्रवाशी रिक्षाला ट्रकनं जोरदार धडक दिल्यानं हा भीषण अपघात घडल्याची घटना समोर आली आहे. या धडकेमध्ये चौघांचा जागीच मृत्यू झालाय, तर उपचारादरम्यान दोघांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. हा भीषण अपघात राजुरा तालुक्यातील महामार्गावर असलेल्या कापणगाव येथे आज घडला. या मार्गावरून प्रवास करणारे आमदार देवराव भोंगळे यांनी अपघातग्रस्तांना तातडीने मदत उपलब्ध करून दिली आहे. प्राप्त माहितीनुसार चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा तालुक्यातल्या कापणगाव येथे महामार्गावर ट्रकनं रिक्षाला जोरदार धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की यात रिक्षाचा चुराडा झालाय, तर प्रवासी रिक्षामधील चार जणांचा यात जागीच मृत्यू झालाय, तर दोघांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. एक गंभीर जखमी आहे तर एक किरकोळ जखमी झाल्याची माहिती आहे. ही रिक्षा राजुरा शहराकडून खामोणा पाचगाव येथे जात होती. याच मार्गावर गडचांदूर येथून राजुराकडे ट्रक येत होता. कापणगाव येथे सर्व्हिस रोडवरून हायवेवर रिक्षा चढताच विरुद्ध दिशेने येणाऱ्या ट्रकनं रिक्षाला जोरदार धडक दिली. यामध्ये रिक्षाचालक प्रकाश मेश्राम यांच्यासह पाच प्रवाशांचा मृत्यू झालाय. राजुरा मतदारसंघाचे आमदार देवराव भोंगळे या मार्गावरून प्रवास करत होते. त्यांनी अपघातग्रस्तांना तातडीने मदत कर उपलब्ध करून दिली. प्रकाश मेश्राम रिक्षाचालक वयवर्ष अठ्ठेचाळीस राहणार पाचगाव, रवींद्र बोबडे वयवर्ष अठ्ठेचाळीस राहणार पाचगाव, शंकर पिपरे वयवर्ष पन्नास राहणार कोची, सुभाष पिंपळकर, वर्षा मांदाडे वयवर्ष पन्नास राहणार खामोणा, ताराबाई पापुलवार अशी मृतांची नावे आहेत. गंभीर जखमी असलेल्या दोघांना चंद्रपूर येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आलंय. या मार्गावरून जड वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू असते. वाहतूक नियमांची सर्वात पायमल्ली चालक करत असतात. याकडे पोलीस विभागाचं दुर्लक्ष होत असल्यानं संताप व्यक्त केला जातोय. Bureau report, news seven Marathi, Rajura, Chandrapur.